उदगीर येथील महाविकास आघाडीच्या पत्रकार परिषदेत पत्रकारांच्या प्रश्नांच्या भडीमारासमोर आमदार संभाजी पाटील निलंगेकर, आमदार अभिमन्यू पवार, आमदार रमेश आप्पा कराड नतमस्तक होऊन पत्रकार परिषदेतून काढता पाय घेत निघून गेल्याने महाविकास आघाडीचा सर्वांगीण विकासाचा खरा चेहरा जनतेसमोर येत असल्याची चर्चा जोरात चालू आहे.
मी सांगतो, मी सांगतो, शांत व्हा. आपण शांत व्हा, मी सांगतो, घ्या,
पत्रकार परिषद घ्यायची नव्हती ना मग तुम्हाला अर्ध्यातून जायचं असतं.
आम्ही आलोच नसतो तिथपर्यंत.
ऐकून घ्या.
दहा किलोमीटर बाहेर आलो तिथं.
पत्रकार परिषद घ्यायची
हा, कशाला बोलला
दहा किलोमीटर
नव्हती तुम्ही.
पत्रकार परिषद तुम्ही?
बाहेर एक तर तुम्ही दहा किलोमीटर बाहेर
हा, दहा किलोमीटर पर्यंत आम्ही आलो कशाला मग?
काय म्हटलं तुम्हाला?
उदगीर इथं सात आठ किलोमीटर आहे इथं.
हा, दहा किलोमीटर कशासाठी आलो इथं?
मी ऐकून तर घ्या, मी सांगतो, तुम्ही ऐकून घ्या, नंतर मग तुमचं ऐकून
मग पत्रकार परिषद घ्यायची गरज काय होती मग?
नाही, पण बाकीच्या लोकांना गेले ना.
बसा.
हा, बोला त्यांना, बोलून घ्या. हा, बोलून घ्या. नाही नाही, बाकीच्या लोकांना बोलून घ्या. हा, बोलून घ्या. हा, या, बोलून घ्या बाकीच्या लोकांना.
त्यांना जायचं ते जाऊ द्या, पण जिल्हाध्यक्ष बसून सांगा.
एक
आपण जिल्हाध्यक्ष आहेत पक्षाचे, आपण एकटं बसा इथं.
नाही नाही, काय उपयोग आहे मला सांगा.
नाही नाही, बोलून काय फायदा आहे मग? निवडणूक निरीक्षकाला बोलवा.
आभार न आभार न मानता अर्ध्यातून निघून जाता म्हणजे योग्य आहे का हे?
निवडणूक निरीक्षकाला बोलवा, निवडणूक प्रमुखाला बोलवा. हा,
योग्य आहे का हे मला सांगा.
तुम्ही ऐकून घ्या.
नाही नाही, निवडणूक प्रमुखाला बोलवा ना, निवडणूक प्रमुखाला बोलवा. नाही नाही, तुम्ही निवडणूक प्रमुखाला बोलवा. तुमच्याकडे आम्हाला अपेक्षा नाही.
आम्ही आम्ही
निवडणूक प्रमुखाला बोलवा.
एक तर दहा किलोमीटर वरून आम्ही आलो.
हा हा,
आम्ही उलट तुम्हाला सांगतो, तुमचं सन्मान करण्यासाठी आम्ही या पत्रकार परिषद
कुठं सन्मान आहे मला सांगा की जरा.
कुठं सन्मान आहे?
उपस्थित मी
कुठं सन्मान आहे सांगा की.
उदगीरहून आठ किलोमीटर, उदगीरहून आठ किलोमीटर इथपर्यंत आला आम्ही इथं, तर लगेच
सन्मान कुठं आहे मला सांगा.
कृपया तुम्ही ऐकून घ्या.
तुम्ही निघून जाता म्हणजे
अहो, पूर्ण पत्रकार परिषदेतून हो देत होतो.
पूर्ण घ्यायचं होतो.
मी थांबलो ना, मी जिल्ह्याचा अध्यक्ष आहे.
प्रमुख निवडणूक निवडणूक
निवडणूक निवडणूक प्रमुख कुठे आहे?
एक मी
निवडणूक प्रमुख
निवडणूक प्रमुख कुठे आहे?
जिल्ह्याचा अध्यक्ष आहे आणि दुसरे थांबले गेले हा विषय तुम्ही घेऊ शकत नाही.
निवडणूक प्रमुख.
मी जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून अधिकारवाणीनं मी आपल्याशी बोलतोय.
सगळ्यात अगोदर आपणच उठलो ना.
कृपया विचार करा, असं नाही, असं त्याला तुम्ही विषयांतर करू
हा,
नाही नाही, पण ते अर्ध्यातून
नका.
हे कसं झालंय?
सोडून जाणं योग्य आहे का?
पत्रकारांच्या प्रश्नांना टाळून का झाले?
मी एक सांगतो, इथं आम्ही सगळे जबाबदार माणसं एकत्र आलो आणि तुमचं उलट आम्ही आभार मानण्यासाठी आलो.
आमच्या
आमचा आभार मानू नका तुम्ही. तुम्ही आमचा आभार मानू नका.
पूर्ण पत्रकार परिषद झाल्यानंतर
पाटील साहेब,
हा, तुम्ही आमचा आभार मानू नका.
आभार मानला.
पत्रकार परिषदेतून आमचे अर्धवट प्रश्न सोडून उठून जाणे पत्रकारांचा अपमान
हा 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 हा,
आभार आहे.
आहे.
हे अपमान आहे आमचा. तुम्ही
हे मान्य नाही
हे मान्य नाही, हे मान्य नाही.
अपमान करा आमचा. हा
निवडणूक प्रमुख तुमचे.
मी थांबलोय ना,
नाही नाही, हे आमचा अपमान आहे.
हा.
मी
नाही, मग
मग दोन दोन
आपल्याला
निवडणूक प्रमुख गेले का नाही साहेब?
डोळ्यांना
थांबलोय ना.
निवडणूक प्रमुख गेले का नाही? म्हणजे हे मक्तेदारी झाली ना. निवडणूक प्रमुख अर्ध्यातून जाणं म्हणजे काय? आमचा अपमान करून जाणं आहे का हे?
पण हे उदगीर आहे, निलंगा नाही ना. हे उदगीर मतदारसंघ आहे, निलंगा मतदारसंघ नाही.
आमचा मग घ्यायचं नव्हतं ना. निवांत जाऊ वेळा तेव्हा घ्यायचं होतं.
हा, इथं प्रत्येकाचा मान सन्मान केला पाहिजे.
दहा किलोमीटरहून आलो आम्ही, दहा किलोमीटर.
उठून काही चालत नाही. हा, दहा किलोमीटर इथं पर्यंत आला.
दहा किलोमीटर आला.
हा, घ्यायची गरज काय होती?
तुम्ही तुम्ही एक एक
काय गरज होती तुम्हाला जेवायची?
हा,
तुम्ही ऐकून, तुम्ही जर माझं ऐकून घेतलं तर मी तुमचं अजूनही ऐकून घेईन.
राहू दे.
नाही नाही, धिक्कार असो, धिक्कार असो, चला. धिक्कार असो, धिक्कार असो.
तिकीट धिक्काराचा धिक्कार असो, या सर्व मान्यवरांचा धिक्कार असो.
धिक्कार असो.
अरे काय बरं करा, बोलून घेऊन अपमान केला तुम्ही. दहा किलोमीटर बोलले तरी आम्हाला, हा दहा किलोमीटर बोलले आम्हाला.
चला.
हा हा
धिक्कार नाही तर काय करतात?
होय की मग दहा किलोमीटर बोलून घेता
काय करायचं धिक्कार? दहा किलोमीटर बोलले आम्हाला.
आभारी आहे, आभारी आहे.
हा
चला आभारी. मंगेश, मग बोलून घ्यायचं कारण काय एवढ्या दूर मग?
का बरं?
आम्ही विचारत
अहो, आम्ही काय प्रश्न विचारला का बरं?
आम्ही काय विचारलं? प्रश्न विचारतो मग आम्ही.
का विचारले? का विचारलं सांगा.
हा ह्यांना का नेलं वाटलं का?
तुम्ही द्या उत्तर, तुम्ही द्या उत्तर आम्हाला.
हा
अहो, तुम्ही द्या ना.
भाऊ, त्यांनी त्यांनी निरीक्षक आहेत ना, त्यांनी उत्तर देतील लोकांना.
आम्ही का भाजप का भाजप राष्ट्रवादी पार्टी आम्ही ना काँग्रेसचे.
आम्ही भाडोत्री पत्र करावं का? नाही नाही भाऊ, भाऊ तसं नाही.
केले ते मी पाच संडास बाथरूम केले, ते मी दहा वेळेस पाडले त्याला आणि दहा वेळेस बजेट आणले त्याला. तेच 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 ट्रक मध्ये भरून अण्णा असं राहत नाही हो अण्णा. तुम्ही अर्ध्यातून दहा किलोमीटरवर आम्हाला एकतर बोलून घेतलो. दहा किलोमीटर आहे इथं उदगीर हे नमस्कार, नमस्कार. करत नाही, तुमचा विषय नाही.